राहुरी मोबाईल रिटेल असोसिएशनच्या वतीनं रुग्णांना जीवनदान देणाऱ्या उपक्रमामध्ये एकशे सत्तर जणांनी रक्तदानासाठी आपला सहभाग नोंदवलाय. कार्यक्रमाचे उद्घाटन बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगराध्यक्ष सौ डॉक्टर उषाताई तनपुरे तसेच राजभाऊ शेटे, डॉक्टर सिनारे, डॉक्टर कोहकडे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, अशोक आहेर, विलास तरोडे, संतोष शेठ लोढा, संजय कुलकर्णी, बजाज फायनान्सचे राजीव पटेल, अक्षय भुजबळ यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. राहुरी मोबाईल रिटेल असोसिएशनच्या वतीनं रुग्णांना जीवनदान हा उपक्रम बारा जुलै रोजी योगा केंद्र, गोकुळ कॉलनी, श्री संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालयामध्ये भरवण्यात आला होता. जास्तीत जास्त रक्तदान घडवून आणण्यासाठी राहुरी मोबाईल रिटेल असोसिएशननं परिश्रम घेतलेत आणि सहभाग देखील नोंदवलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.